थंडी सुरू झाली की कंबरदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखी, सर्दी, खोकला असे बरेच आजार सुरू होतात. म्हणून आज आपण थंडीत आपल्या शरीराला ऊब देणारे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे डिंकाचे लाडू बनवणार आहोत. रेसिपी अचूक प्रमाणात आणि स्टेप बाय स्टेप सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. डिंकाच्या लाडूसाठी लागणारे महत्त्वाचे जिन्नस आधी आपण बघूया. इथे मी 200 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला किसूनच घ्यायचं आहे. 250 ग्रॅम बारीक चिरलेला गूळ घेतलाय. 250 ग्रॅम साजूक तूप, 100 ग्रॅम बारीक डिंक घ्यायचा आहे. बारीक डिंक घेतला की व्यवस्थित तळला जातो, म्हणून बारीकच घ्यायचा आहे शक्यतो. आणि तुम्हाला जर मोठा भेटला तर ते तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. 100 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 50 ग्रॅम गावठी तीळ घेतलेत. 100 ग्रॅम खारीकची पावडर घेतलेली आहे. मी ही रेडीमेड पावडर घेतली. तुम्ही खारीक उन्हात वाळवून त्याच्यातल्या बिया काढून तुकडे करून मिक्सरला बारीक करून त्याची पावडर करून घेऊ शकता. 20 ग्रॅम खसखस घेतले. अर्ध जायफळ घेतलेलं आहे. 1 चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर. गुळाचा पदार्थ आहे त्यामुळे सुंठ पावडर आणि जायफळ आपण घालतोय. इथे मी 50 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. मखाणे हे पौष्टिक असतात म्हणून मी घेतलेले आहेत. काजू आणि बदाम प्रत्येकी 25 घेतलेत. 10 ते 12 पिस्ता कट करून घेतलेले आहेत आणि 25 ग्रॅम मनुके घेतलेले आहेत. हे जिन्नस आपल्या इच्छेनुसार तुम्ही कोणतेही घेऊ शकता आणि कितीही प्रमाणात घेऊ शकता. ह्या जागी तुम्ही मगज बी, कलिंगडाच्या बिया, भोपळ्याच्या बिया ह्या सुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला सर्व जिन्नस सिक्वेन्सनुसार भाजून घ्यायचे आहेत आणि सर्वात आधी जे जिन्नस कोरडे भाजायचे आहेत म्हणजे बिना तुपाचे ते आधी भाजून आपण घेणार आहोत. त्यासाठी इथे मी जाड तळ असलेली कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅस कमी केलाय. ह्यात आपण आता तीळ भाजून घेऊयात. तीळ थोडे आधी अर्धा मिनिटभर भाजून घेऊयात. मंद गॅसवर आपल्याला सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तीळचा रंग बदललेला आहे, अर्धा मिनिट पण झालेला नाहीये तरी, कारण आपली कढई खूप छान अशी गरम झालेली आहे. थोडेसे अर्धवट तीळ भाजल्यावर यात आपल्याला खसखस घालायची आहे. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून इथे अर्धवट तीळ भाजल्यावर त्यात घालायची. आता तीळ चांगले असे चटचट उडायला लागतील तोपर्यंत हे आपण भाजून घेऊयात. लक्षात ठेवा, सर्व जिन्नस आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचे. तीळ आणि खसखस चांगले असे भाजलेले आहेत, हलक्या रंगावर आलेत आणि तीळ असे चटचट असे उडायला लागलेत. हे आता आपण काढून घेऊयात प्लेटमध्ये. आता आपण मखाना भाजून घेणार आहोत. मखाना एकदम असा मऊ असतो, त्यामुळे आपल्याला हा चांगला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मखाना मी 1 मिनिटभर चांगला अशा हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घेतलेला आहे. ते तुम्ही बघू शकता, क्रिस्पी झालेला आहे.
आता हा पण आपण काढून घेऊयात. आता आपण खोबरं घेऊयात भाजायला. खोबरं आपल्याला मंद गॅसवर सतत हलवत 4 ते 5 मिनिटं असं हलक्या सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. कच्चं पण ठेवायचं नाही आणि खूप डार्क रंगावर पण भाजायचं नाही. खूप जास्त डार्क रंगावर भाजलं तर लाडू कडवट लागतात आणि जर आपण व्यवस्थित भाजलं नाही, कमी भाजलं गेलं तर ते लाडू लवकर खराब होतात. त्यामुळे आपल्याला हे हलक्या सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण आपलं छान असं सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. हे पण आता एका मोठ्या भांड्यात काढून घेऊयात, म्हणजे लवकर गार होईल. जास्त डार्क रंगावर काढलं तर बाहेर काढल्यावर पण त्याची कुकिंग प्रोसेस चालू होते आणि ते अजून जास्त डार्क होतं. कढईत आता आपल्याला घेतलेल्या तुपापैकी 4 चमचे तूप घ्यायचे, वितळवून घेऊयात. तूप वितळलं आणि चांगलं असं गरम झालेलं आहे. आता आपण गॅस कमी करून यात मनुके तळून घेऊयात. आधी मनुके चांगले असे फुलेपर्यंत तळून घ्यायचेत आपल्याला. मनुके तळायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच फुलले जातात. सर्व मनुके चांगले असे फुललेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. हे आता आपण काढून घेऊयात वाटीत. ह्याच तुपात आता हे काजू बदाम पिस्त्याचे काप तळून घेऊयात. थोडेसे असे क्रंची होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. थोडेसे काजूवर असे हलकेसे डाग दिसायला लागतील तोपर्यंत तळून घेऊया. ड्रायफ्रुट्स पण आपले चांगले असे तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. राहिलेल्या तुपात अजून थोडंसं 2 चमचे तूप आपण घालूयात आणि तूप चांगलं असं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. चांगलं कडक गरम करून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा आहे. आणि घेतलेल्या डिंकातला थोडा थोडा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. सर्व डिंक एकदम तळायचा नाही, नाहीतर तो आतून कच्चा राहतो. डिंक चांगला व्यवस्थित फुलेपर्यंत असा गॅस कमी करून तळून घ्यायचा आहे. चांगला फुलला पाहिजे आणि थोडासा असा हलकासा बदामी रंग आला पाहिजे. व्यवस्थित तळला गेला नाही तर आतून कच्चा राहिला तर दाताला आपल्या दुखापत होऊ शकते, त्यामुळे डिंक व्यवस्थित तळला गेला पाहिजे. हा आता मी असाच सर्व डिंक 2 ते 3 वेळा थोडा थोडा करून तळून घेते. डिंक सर्व आपला तळून झालेला आहे. आता कढईत आपल्याला थोडंसं 1 चमचाभर तूप घ्यायचं आहे. अर्ध्यापेक्षा जास्त तूप आपलं संपलेलं आहे. यात आपल्याला ही आता खारीक पावडर 1 मिनिटभर भाजून घ्यायची आहे. जास्त भाजायची नाही खारीक पावडर, फक्त थोडासा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजायचे आहे. लगेच भाजली जाते खारीक पावडर. 1 मिनिटभर भाजून घेऊयात. खारीक पावडर मंद गॅसवर 1 मिनिटभर चांगली अशी खमंग अशी भाजून घेतलेली आहे. यात आपण काढून घेऊयात. खारीक पावडर भाजल्यावर कढई व्यवस्थित पुसून घेतली आणि यात आपल्याला घ्यायचं आता 3 चमचे तूप. यात आपल्याला आता गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आधी थोडंसं 3 चमचे एवढं पीठ टाकलेलं आहे मी. आधी 3 चमचे एवढं साजूक तूप घातलेलं आहे. नंतर आपल्याला गरज पडली तर आपण घालू शकतो. हे गव्हाचं पीठ आपल्याला आता चांगलं मंद गॅसवर 4 ते 5 मिनटं बेसनचं पीठ जसं आपण भाजतो बेसनच्या लाडूसारखं तसं भाजून घ्यायचं आहे. गॅस कमी करूनच आपल्याला हे चांगलं भाजायचं आहे. पिठाचा चांगला कच्चेपणा जायला पाहिजे. अजून हे पीठ खूप कोरडं वाटतंय म्हणून मी अजून 1 चमचाभर तूप घालते. 2 चमचे तूप घातलेलं आहे मी. 5 चमचे टोटल तूप इथे घातलेलं आहे 100 ग्रॅम पिठासाठी. आता हे चांगलं बिस्किटाचा रंग येईपर्यंत परतून घेऊयात. 4 ते 5 मिनिटं मंद गॅसवर गव्हाचं पीठ चांगलं असं बिस्किट रंग येईपर्यंत परतून घेतलेलं आहे. चांगलं व्यवस्थित खमंग भाजून झालंय. आता आपण हे खारीक पावडर काढलेलं आहे त्याच ताटात काढून घ्यायचं आहे, कारण खारीक पावडर आणि हे गव्हाचं पीठ आपण मिक्सरला लावणार नाहीयेत म्हणून त्याच प्लेटमध्ये हे मी काढून घेते. बाकीचे सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. सर्व जिन्नस आपले भाजून होईपर्यंत खोबरं थंड झालेलं आहे आणि त्यामुळे असं कुरकुरीत झालेलं आहे. हे आपण मिक्सरला नाही लावणार आहे, हातानेच असं व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. खोबरं आपण किसून घेतलंय त्यामुळे आता मिक्सरला लावायची गरज नाही, हाताने कुस्करलं तरी पण बारीक होतं ते. जर तुम्ही मोठे तुकडे तळून घेतलेत तर मग तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही लगेच आपलं खोबरं असं चुरून झालेलं आहे. आधी आपण मिक्सरमध्ये डिंक बारीक करून घेऊयात, कारण डिंक बारीक झाल्यावर परत तो चिकट होतो, तो मिक्सरच्या भांड्याला लागतो, मग परत बाकीचे जिन्नस घेतल्यावर तो चिकटलेला डिंक पण व्यवस्थित निघून येईल, म्हणून आधी आपण डिंक बारीक करून घेऊयात. डिंक बारीक केल्यावर यात आपल्याला मिश्रणात घालायचं आहे. अशाच प्रकारे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून आपण यात ॲड करूयात. आता हे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊया. आता मखाने घेऊयात बारीक करायला. मखाण्यांबरोबरच आपण हे भाजलेले तीळ आणि खसखस बारीक करून घेऊया. हे पण आता आपण यात ॲड करून घेऊया.
डिंक आधी बारीक केल्यामुळे इथे तुम्ही बघू शकता पूर्ण डिंक चिकटपणा झालेला भांड्याला सर्व निघालेला आहे. जर शेवटी डिंक बारीक केला तर सर्व लागलेला भांड्याला वेस्ट जातो, म्हणून आधी डिंक बारीक करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आता चांगले मिक्स करून घेऊयात. पाक तयार करायच्या आधी आपल्याला ही सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे, कारण पाक तयार एकदा झाल्यावर आपल्याला वेळ न घालवता लगेच लाडू वळायला लागतात, त्यामुळे हे सर्व आधीच करून घ्यायचं आहे आणि मग पाक तयार करायचा आहे. सर्व जिन्नस चांगले असे मिक्स करून घेतले. आता आपण पाक करायला घेऊयात. पाक करण्यासाठी इथे मी ही दुसरी कढई घेतलेली आहे. ही कढई पण आपल्याला जाड बुडाची आणि अशी जरा व्यवस्थित मोठी घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित पाक हलवायला. कढई गरम झाल्यावर त्यात घालायचे आपल्याला 1 चमचा साजूक तूप आणि हा बारीक चिरलेला गूळ. गूळ घातल्यावर इथे आपल्याला 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि मंद गॅसवर गूळ वितळवून घ्यायचा आहे. पाणी घातल्यामुळे एकतर पाक पुढे जात नाही आणि पाक व्यवस्थित असा लवकर विरघळायला मदत होते. कढईला लागू नये म्हणून आपल्याला हा गूळ पण व्यवस्थित सारखा परतत राहायचा आहे वितळेपर्यंत. परतत राहिलं की लवकर वितळतो. 3 ते 4 मिनिटातच आपला गूळ विरघळलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. पण मी इथे सतत परतत होते त्यामुळे लवकर विरघळलेला आहे. गॅस कमीच आहे. यात आपल्याला हे राहिलेलं 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे, त्यामुळे लाडवांना व्यवस्थित बाइंडिंग आणि चकाकी येते. आणि थंडीत आपण तूप खाल्लं तर खूपच आपल्या शरीरासाठी उपयोगी आहे. तर तूप घातल्यावर 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे बबल्स येईपर्यंत परतायचं आहे. खूप जास्त आपल्याला कडक पाक तयार करायचा नाहीये. इथे तुम्ही बघू शकता 2 मिनिटातच आपल्या पाकाला छान असे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. थोडासा रंग पण डार्क झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपल्याला घालायचे 1 चमचा वेलची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ घेतलेलं आहे ते आपल्याला यात किसून घालायचं आहे. ही सर्व प्रोसेस आपल्याला आता पटापट करायची आहे आणि सर्व चांगलं पाकात मिक्स करून घेऊयात. पाकात हे घातल्यामुळे व्यवस्थित असं मिक्स होईल सर्व लाडूंमध्ये. तयार केलेला पाक आपल्याला गरम असतानाच ह्या सर्व साहित्यावर घालायचा आहे, म्हणजे मिश्रणावर लाडूच्या. पाक इथे गरम आहे म्हणून मी आधी हा चमच्याने मिक्स करून घेते. सर्व ह्या साहित्यात मिक्स झाला की थोडं कोमट झाला की मग आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
आता सर्व हे मिश्रण आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. अजून गरमच आहे, पण हे गरम असतानाच व्यवस्थित मिक्स होतं. सर्व जिन्नस एकमेकांमध्ये चांगले एकसंध असे हे सर्व मिक्स करून झालं. आता इथे मी एका छोट्या वाटीला तूप लावून घेतलेलं आहे. यात आपण हे मिक्स मिश्रण घालूयात, म्हणजे आपल्याला एकसारखे लाडू तयार करता येतील. तर ह्याचा मी असा लाडू वळून घेते. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित हा लाडू वळला जातोय. अशाच पद्धतीने आता मी सर्व लाडू वळून घेते. हे जे मी साहित्य घेतलेलं आहे त्याच्यात 1 किलोच्या आसपास, म्हणजे 1 किलोपेक्षा थोडेसे जास्तच लाडू तयार होतात. तुम्ही अशा प्रकारे हे लाडूची ऑर्डर घेऊन पण बनवू शकता. मी जे साहित्य सांगितलेलं आहे त्यात तुम्हाला जर घर बसल्या असं लाडूचा व्यवसाय करायचा असेल तरी तुम्ही या प्रकारे असे 1 किलोच्या प्रमाणात हे साहित्य वापरून बनवू शकता. अशा प्रकारे सर्व लाडू माझे तयार करून झालेले आहेत. हिवाळ्यात सकाळी एक लाडू खाल्ला तरी तुम्हाला दिवसभर एनर्जी मिळेल. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अशा छान छान व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.